अक्कलकोट तालुक्यातील मौजे बबलाद येथे शासनाच्या पेयजल योजनेअंतर्गत व गाव अंतर्गत पाईपलाईन व पाण्याची टाकी बांधणे काम मंजूर असून काम चालू आहे. नवीन टाकी बांधकामास जागा नसल्याने वीस वर्षांपूर्वी बांधलेली टाकी पाडकाम करून त्या ठिकाणी नवीन टाकी बांधण्यासाठी ग्रामपंचायतीने जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे रीतसर परवानगी घेऊन दोन दिवसांपूर्वी काम चालू केले आहे. सदर पाडकाम अक्कलकोट येथील एका ठेकेदारास दिले होते. सदर ठेकेदाराने मंगळवार रोजी सकाळी बबलाद येथे सदर जुन्या टाकीचे पाडकाम करण्यासाठी अक्कलकोट येथील पाच मजुरांना पाठवले होते. सकाळी पाडकाम करत अगोदर दोन कॉलम कट करून दुसऱ्या दोन कॉलम कट करत असताना व दोन जेसीबी सुद्धा लावलेली असताना अचानक टाकी खाली कोसळली. त्याखाली सद्दाम नदाफ वय पंचवीस राहणार अक्कलकोट खाली सापडल्याने जागीच मरण पावला. याबाबत अधिक माहिती मिळताच अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, मुत्तू खेडगी, अशफाक बळुर्गी, उपसरपंच रमेश रोडगे, सद्दाम शेख, राजकुमार लकाब शेट्टी, एजाज मुतोली, बाबू नदाफ, मल्लू पाटील, सद्दाम शेरीकर यांनी घटनास्थळी भेट दिली. पाडकाम करताना सरपंच व ग्रामसेवक उपस्थित नव्हते. मयताला तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर गावकऱ्यांनी बाहेर काढले. सदरची जागा नवीन टाकी बांधकामास तांत्रिकदृष्ट्या योग्य नाही. दुसरीकडे जागा उपलब्ध असताना ग्रामसेवक व सरपंच यांच्या आडमुठ धोरणामुळे हा प्रसंग घडला असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.